नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय मोठं रहस्य उलगडताना आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आता मात्र सायली प्रतिमाला घेऊन आता देवळात जात असते. मित्रांनो, त्याचवेळी मात्र प्रतिमाला ती देवळात कारमधनं घेऊन जात असते. तिला मात्र आता जुन्या गोष्टी आठवू लागतात. त्या रस्त्यावरनं ती जात होती आणि त्याचवेळी अपघात झाला होता. मित्रांनो, त्या एक्झॅक्ट स्पॉटवरनं गाडी वळते आणि लगेच मात्र अचानक आता प्रतिमाच्या डोक्यात दुखण्यास सुरुवात होते. प्रतिमा डोक्याला हात लावते आणि त्यानंतर मात्र लगेच ड्रायव्हर काकांना जी आहे ती सायली गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि ड्रायव्हर गाडी थांबवतो. त्यानंतर मात्र आता प्रतिमाला बाहेर घेण्यात येतं. प्रतिमाला मोकळी हवा लागावी आणि तिला पाणी देण्यासाठी त्या ठिकाणी सायली बाहेर उतरवते. तर आता मात्र सारखीच जी आहे प्रतिमा त्या झाडाकडे बघून मोठ्याने ओरडत असते. मित्रांनो, त्या स्पॉटवरती गाडी थांबलेली असते आणि आता मात्र प्रतिमाला आठवण्यास सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर मात्र आता सायलीला समजतं की इथे काहीतरी गडबड आहे. तर मित्रांनो, इथूनच होतो गेम चेंज. आता मात्र प्रतिमा हळूहळू सगळे रहस्य उलगडण्यास सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.